आज आपण बघा, निर्णय केला की आमच्या शेतकऱ्यांना यापुढे विजेचं बिल द्यावं लागणार नाही, शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय आपण केला. आणि हा निर्णय करत असताना आपला निर्णय हा काँग्रेससारखा नाही आहे. काल मला मोठा आनंद वाटला, उद्धवजींनी सांगितलं की काँग्रेस पार्टी कशी आहे. ते म्हणाले काँग्रेसने 2004 साली निर्णय घेतला, सुशील कुमार शिंदेनी निर्णय केला, शून्याचं बिल दिलं, मग विलासराव निवडून आले, विलासरावनी निर्णय बदलून टाकला. आपण सांगण्याची आवश्यकता नाही, हे कसे लबाड लोक आहेत तेच आपापसात सांगून राहिले आहेत. पण आपण असं नाही केलं, आपण आधी तयारी केली. आपण गेल्या 1.5 वर्षामध्ये आमच्या शेतकऱ्याला दिवसा वीज मिळाली पाहिजे, ती स्वस्त मिळाली पाहिजे, सरकारलाही परवडलं पाहिजे, म्हणून 16,000 मेगावॅट वीज आपल्या शेतकऱ्यांना आपला शेतकरी वापरतो. यापैकी 12,000 मेगावॅट वीज ही सोलारपासनं निर्मितीचं काम सुरू करून टाकलं. 18 महिन्यामध्ये काम पूर्ण होईल आणि आमच्या शेतकऱ्याला 365 दिवस दिवसाची वीज ही आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. आणि एक गोष्ट अजून लक्षात घेतली पाहिजे, आज आपण जी वीज विकत घेतो ती 8-8.5 रुपयाला पडते आणि शेतकऱ्याला आपण ती 1 रुपया 15 पैशांनी आणि 1 रुपया 25 पैशांनी देतो. आता ही जी सोलरची वीज आहे, ही सोलरची वीज केवळ 3 रुपये 8 पैशांनी सरकारला पडणार आहे. सरकारचेही 5 रुपये याच्यामध्ये वाचणार आहेत. त्यामुळे जी सबसिडी आम्हाला द्यावी लागते ती सबसिडी आता आम्ही शेतकऱ्याचं बिल माफ करण्याकरता देतो आहे. म्हणजे पुढच्या 3-4 वर्षामध्ये सरकारवर कुठलाही बोजा न येता शेतकऱ्याला मोफत वीज आम्ही देतो आहोत. आणि म्हणून ही योजना काँग्रेसची लबाडीची योजना नाहीये, तर याच्या पाठीमागे नीट नियोजन तयार केलंय. पुढचे 5 वर्ष शेतकऱ्यांना विजेचं बिल येणार नाही हे तुम्हाला स्पष्टपणे सांगतो.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.